नमस्कार मंडळी, मी मिलिंद वैद्य आणि तुम्ही पाहताय Jidnyasu. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यापुढे आलो. काही तांत्रिक गोष्टी अडचणींमुळे मी तुमच्यापुढे येऊ शकलो नाही. आज थोडासा वेगळा विषय घेऊन पुन्हा तुमच्यापुढे आलो आहे. आपल्याला राशीचक्र माहिती आहे, मेषपासून मिनेपर्यंतचं या 12 राशींचं राशीचक्र. त्या राशीचक्राबरोबरच आपल्या जीवनाशी संबंधित, जीवनाशी निगडीत दुसरं चक्र आहे अवकहाडा चक्र. ह्या चक्राबद्दल फारसं आपण काही लक्ष देत नाही, फारसं बघत नाही. संबंधही आपला या चक्राशी फारसा येत नाही. केव्हा येतो? नवीन मूल जन्माला आलं की त्याची नावरास काय आहे हे बघायला, अक्षर काय आहे हे बघायला. आणि ज्या वेळेला मुलांची लग्न असतात त्यावेळेला गण, नाडी आणि हे सगळं बघायला, एवढेच आमचे त्याच्याशी संबंध येतात. एरवी रोजच्या जीवनामध्ये आम्ही या अवकहाडा चक्राच्या बद्दल फारसे उत्साही आणि हे नसतो. तर हे अवकहाडा चक्र आपल्याशी निगडीत आहे, आपल्या जीवनाशी. आपण जन्माला ज्या नक्षत्रावर आलो त्या नक्षत्राची देवता, त्या नक्षत्राचे वृक्ष, त्या नक्षत्राचे अनुकूल प्राणी, ह्या सगळ्या गोष्टी त्या अवकहाडा चक्रामध्ये आहेत. तुम्ही जन्मालाच त्या नक्षत्रावर आलेला असल्यामुळे ती नक्षत्र देवता सतत तुमच्या आमच्या पाठीशी असते. या नक्षत्र देवतेची उपासना आपण आपल्या कुलदेव आणि कुलदेवीच्या उपासनेबरोबर केली पाहिजे. तिचे आशीर्वाद लवकर प्राप्त होतात. आणि हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी या सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला आपल्या जन्मनक्षत्राप्रमाणे आपला वृक्ष कोणता आहे, आपली देवता कोणती आहे, आपलं दान कोणतं आहे, आपली तत्व कुठली आहेत आणि हे सगळं त्या अवकहाडा चक्रामध्ये लिहिलेलं आहे. या अवकहाडा चक्राचेच हे सगळे आपण भाग 1 भाग 2 करून त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अवकहाडा चक्रातला महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या नक्षत्रांचे वृक्ष. नक्षत्र आणि वृक्ष यांचा संबंध आहे. पृथ्वीवरच्या सजीवांमध्ये आकाशामध्ये उंच जाण्याची क्षमता फक्त वृक्षांमध्ये आहे. ते सजीव आहेत, त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे. आणि ज्या नक्षत्रावर तुम्ही जन्माला आलात त्या नक्षत्रातून येणारी, त्या तारका समूहातून येणारी ऊर्जा ही झाडं ग्रहण करत असतात. आणि ती ग्रहण केल्यानंतर तुम्ही जर त्या झाडाशी योग्य प्रकारे कनेक्ट झालेले असाल, जोडले गेलेले असाल, तर तुम्हाला ते वृक्ष त्या नक्षत्रांची ऊर्जा सहजरित्या देतात. आणि म्हणूनच आपल्याला जर सांगितलं की डोळे मिटा आणि ऋषी तपश्चर्याला बसलेत असं ध्यान करा, असं म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर जंगल येतं, जंगलात एखाद्या झाडाखाली ऋषी ध्यानस्थ बसलेस असं चित्र आमच्या डोळ्यासमोर येतं. म्हणजे ऋषी मुनींच्या काळापासून वृक्षाशी आमचं नातं हे अतिशय घट्ट आहे. प्रत्येक नक्षत्राचा वेगळा वृक्ष या ग्रंथांमधनं सांगितलेला आहे. त्या नक्षत्रातून येणारी ऊर्जा, उदाहरणार्थ अश्विनी नक्षत्र मेष राशीचं, अश्विनी नक्षत्राच्या जे तारकापुंज आहेत त्या तारकापुंजातून येणारी ऊर्जा ग्रहण करण्याचं काम त्या नक्षत्राचा वृक्ष करत असतो. त्या वृक्षाच्या छायेमध्ये बसून, त्या वृक्षाजवळ बसून त्याचं संगोपन करून त्याच्याशी एक प्रकारचं नातं निर्माण केल्याशिवाय तो वृक्ष तुम्हाला ऊर्जा देणार नाही. आणि म्हणून तुमच्या नक्षत्राचा वृक्ष, एक तरी वृक्ष तुम्ही लावा, जगवा आणि वाढवा. आणि हे आपल्याला हजारो वर्षापूर्वी सांगितलंय. आता आम्ही म्हणतो झाडं लावा, झाडं जगवा, पृथ्वीवरती झाडं लावली पाहिजेत. पण हे पूर्वीच आपल्याला सांगितलेलं आहे की तुमच्या नक्षत्राचा वृक्ष तुम्ही लावायचा आहे, नुसता लावायचा आहे नव्हे, त्याचं संगोपन करायचं आहे आणि तो वाढवायचा आहे. या नक्षत्रातून येणारी ऊर्जा त्या वृक्षाद्वारा तुम्हाला प्राप्त व्हावी आणि म्हणून हे नक्षत्र तुम्हाला सांगितलं. तसेच तुमच्या नक्षत्रातून येणारी ऊर्जा ग्रहण करून तुम्हाला पूरकरित्या पुरवणारे प्राणी सुद्धा आहेत आणि ते प्राणीही आपण एकेका भागात एक एक गोष्ट आपण ही बघणार आहोत. तर आज तुमच्या नक्षत्राचा वृक्ष कुठला हे तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे. पहिलं नक्षत्र येतं अश्विनी. अश्विनी नक्षत्र याचा वृक्ष आहे कुचला. हा थोडासा विषारी वृक्ष आहे, त्यामुळे तो आपल्या आसपास असू नये, कारण त्याचं पान, त्याचं खोड, त्याची साल सगळं विषारी स्वरूपात आहे. आणि म्हणून त्याच्या ऐवजी तुम्हाला दुसरा वृक्ष सांगितलेला आहे, तो आहे अडुळसा. म्हणजे जिथे कुचला उपलब्ध नसेल तर त्या कुचल्याच्या ऐवजी आपल्याला अडुळसा हा वृक्ष मात्र नक्की लावता येईल आणि त्याच्यापासून ती ऊर्जा तुम्हाला प्राप्त करून घेता येईल. दुसरं नक्षत्र जे आहे ते आहे भरणी. भरणी नक्षत्राचा वृक्ष आहे आवळी, आवळीचं झाड. आता ह्यातले काही काही वृक्ष हे महावृक्ष होणारे आहेत, त्यामुळे ते घरात कसे लावायचे हा प्रश्न पडेल. तर त्याच्यासाठी कुंडीमध्ये ते झाड लावा, त्याला जोपासा, साधारण आपल्या डोक्याएवढ्या उंचीचं झालं की ते मोठ्या कुंडीमध्ये, मोठ्या ठिकाणी कुठेही सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला ते लावता येईल. उद्यानात झाडं लावायला काही बंदी नाही आहे, झाडं तोडायला बंदी आहे आपल्याला. मग हे असे जे वृक्ष आहेत मोठे, हे वृक्ष घरात लावावेत, त्यांचं सान्निध्य मिळवावं, त्याच्या सान्निध्यात त्या देवतेचा जप करावा. नक्षत्र देवता आणि तिचा जप जो आहे तो त्याच्या सान्निध्यात करावा. त्या वृक्षांमुळे ती ऊर्जा तुमच्याकडे आकर्षली जाईल आणि नक्षत्र देवतेचे तुम्हाला लवकर फायदे होतील. आणि म्हणून भरणी नक्षत्राचा जो वृक्ष आहे आवळी, तर हा सुद्धा तुम्ही एखाद्या मोठ्या कुंडीमध्ये घरात लावा. बऱ्यापैकी मोठा झाल्यानंतर योग्य जागा बघून त्या जागेवर त्याचं रोपण करा. त्याच्याशी असलेलं नातं तुमचं संपणार नाही. तुम्ही लांब असलात तरी एकदा जरी जाऊन त्याच्यापाशी उभं राहिलात तरी तो तुमची ऊर्जा ओळखेल आणि तुम्हाला योग्य ती ही ऊर्जा तुमच्याकडे तुम्हाला प्राप्त होईल. त्याच्यानंतर नक्षत्र येतं कृत्तिका. या कृत्तिका नक्षत्राचा वृक्ष आहे उंबर. उंबराचं झाड सगळीकडे उपलब्ध आहे. तुम्ही म्हणाल हो आमच्या इथे पण उंबर आहे, आम्ही त्याच उंबराला जातो. तसं नाही करायचं. झाडं तुम्हाला ऊर्जा देतात, पण ते वृक्ष तसे डांबरट आहेत बरं का, पटकन तुमच्याशी कनेक्ट होत नाहीत. आणि याचं कारण असं आहे की मनुष्य हा वृक्षाजवळ फक्त त्याचं नुकसान करण्यासाठीच जातो. कोणी फांद्या काढतंय, कोणी पानं काढतंय, कोणी फुलं काढतंय, कोणी मोठ्या फांद्या तोडतंय. म्हणजे त्याच्याजवळ येणारा मनुष्य हा त्याचं नुकसानच करत असतो. त्यामुळे त्या वृक्षाशी कनेक्ट तुम्ही पटकन होऊ शकत नाही. आणि म्हणून लहानपणापासून हा वृक्ष तुम्ही वाढवलात, रोप आणलं, त्याला पाणी घातलं, त्याला वाढवलं की त्याला खात्री असते की हा माझं नुकसान करणार नाही. आणि हे नुकसान करणार नाही हे कळल्यानंतरच तो तुमच्याशी पूर्णपणे कनेक्ट होईल आणि मगच तुम्हाला तो ऊर्जा देईल. उंबर हा वृक्ष सगळीकडे आहे उपलब्ध हे माहिती आहे, पण कसं आहे की उंबराला ज्या पार बांधलेला असेल किंवा मंदिरामधला उंबराचं झाड असेल तर त्याच्याकडे चांगली ऊर्जा असते. उगाच रस्त्यावर कुठलंही झाड दिसलं की ते माझं झाड आहे म्हणून त्याच्याजवळ जाऊ नका, त्यामुळे हानी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे तो वृक्ष आपण स्वतः जोपासावा आणि मोठा झाल्यानंतर कुठेतरी मंदिराच्या आवारात पवित्र ठिकाणी त्याचं रोपण करावं. म्हणजे त्या निमित्ताने तुम्ही तिथे जाल, त्या झाडापाशीही बसाल आणि त्या मंदिरातही जाल. आणि म्हणून रस्त्यावरच्या झाडाजवळ जायचं नाही, ही एक महत्त्वाची सूचना याच्यामध्ये आहे. भरणी नक्षत्राचा आवळी, कृत्तिका नक्षत्राचा उंबर आणि रोहिणी नक्षत्राचा वृक्ष हा जांभळी सांगितलेला आहे. जांभळीचा वृक्ष हा रोहिणी नक्षत्रासाठी सांगितलेला आहे.
मृग नक्षत्रासाठी खैर हा वृक्ष सांगितलेला आहे. आता हे खैर हे जंगली झाड आहे, ते सहसा उद्यानात गावात तर उपलब्ध होतच नाही. मग त्याचं रोप मिळवावं लागेल, वाटिकेत जाऊन आणावं लागेल आणि मग ते झाड, कारण खैरापासून कात करतात आणि तसे औषधी, ह्या सगळ्या वनस्पती औषधीच आहेत, औषधी वनस्पतीच निवडलेल्या आहेत. त्यातल्या काही एक कुचला सोडला तर बाकीच्या काही फारशा विषारी नाही आहेत, पण ह्या त्या त्या वृक्षांशी तुम्ही निगडीत असलात तर तुम्हाला त्याचा उपासनेमध्ये सुद्धा खूप फायदा होतोय. कृत्तिका नक्षत्र झालं, रोहिणी झालं, आता मृग नक्षत्राचा खैर हा वृक्ष सांगितला. आरद्रा नक्षत्राचा जो वृक्ष आहे तो कृष्णागरू आहे. आरद्रा नक्षत्राचा वृक्ष हा कृष्णागरू सांगितलेला आहे. आता कृष्णागरू जर तुम्हाला उपलब्ध नसेल तर चंदन आणि बेहडा असे दोन उपवृक्ष म्हणजे हे सांगितलेले आहेत, पर्यायी वृक्ष सांगितलेले आहेत. तर चंदन आणि बेहडा यापैकी जर काही मिळालं कृष्णागरूच्या ऐवजी तर तेही या नक्षत्राच्या लोकांनी वापरलं तरी चालणार आहे. आरद्रा झाल्यानंतर पुनर्वसू. पुनर्वसू नक्षत्राचा वृक्ष आहे वेळू. वेत वेगळा आणि वेळू वेगळा, कारण वेत हा भरीव असतो आणि वेळू हा पोकळ असतो. म्हणजे बांबूतलाच प्रकार आहे, बांबूंचे अनेक प्रकार आहेत, पण इथे वेळू हा प्रकार सांगितलेला आहे, तर तो लावावा. आता बांबू मोठे होतात, त्याचं बेट तयार होतं, म्हणजे तो काही तुम्हाला घरात ठेवता येणार नाहीये, पण छोटंसं रोप तयार करून थोडे दिवस आपल्याजवळ ठेवून नंतर योग्य जागी तुम्हाला ते लावता येईल. किंवा हल्ली ते फेंगशुईचे बांबू मिळतात, बांबूंची रोपं मिळतात छोटी छोटी घरात ठेवायची, ती आणून जरी वाढवलीत तरी सुद्धा ती तुमच्याशी कनेक्ट होतील. आणि म्हणून पुनर्वसू नक्षत्राच्या लोकांनी वेळू या वृक्षाचं रोपण करावं, शक्य असेल तर प्रत्यक्ष वेळू लावावा, अन्यथा पर्याय त्याला सांगितलेले आहेत. पुष्य नक्षत्राच्या लोकांना मात्र पिंपळ हा वृक्ष सांगितलेला आहे. सहज सगळीकडे उपलब्ध असलेला पिंपळ हा पुष्य नक्षत्राच्या लोकांसाठी आहे. आश्लेषा नक्षत्रासाठी नागचाफा हा वृक्ष सांगितलेला आहे. नागचाफा जर तुम्हाला उपलब्ध नसेल तर उंडल आणि सुरंगी या नावाचे दोन जे वृक्ष आहेत हे त्याला पर्यायी वृक्ष म्हणून सांगितलेले आहेत.
मघा नक्षत्रासाठी वड हा वृक्ष सांगितलेला आहे. हाही सहज आणि सगळीकडे उपलब्ध असलेला वृक्ष आहे. या वृक्षापाशी आराधना करा, उपासना करा, त्याचा तुम्हाला 100% फायदा होईल. पूर्वा नक्षत्र जे आहे सिंह राशीचं, त्याला पळस हा वृक्ष सांगितलेला आहे. पळस हाही आता सहज उपलब्ध नाही, पण जंगलामध्ये उपलब्ध आहे किंवा पळसाची रोपही तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतील. तर पळस हा वृक्ष तुम्ही सांभाळा, जोपासा, वाढवा आणि नेऊन लावा. उत्तरा नक्षत्र आहे तर त्याला पायरी हा वृक्ष सांगितलेला आहे. पिंपरी आणि पिंपर आणि पिंपळ असे दोन प्रकार आहेत. पानात फारसा फरक दिसत नाही, पण ओळखता येतं की ही पिंपरी आहे आणि ही पिंपळी आहे. तर पिंपळ वेगळा आणि पिंपर वेगळा, तर त्याला पायरी म्हटलेलं आहे. तर तो वृक्ष आवर्जून शोधून आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या शहरात असेल तर गॅलरीमध्ये, कुंडीमध्ये कुठेतरी हा पिंपर लावायचा. तो दिसतो पिंपळासारखाच, पण पानाच्या टोकाची लांबी कमी जास्त असते. पिंपळाचं पान याचं टोक खूप लांब असतं आणि पिंपर असेल तर त्याचं टोक थोडं कमी असतं. बारकाईने पाहावं लागतं, तर हा पिंपर ओळखायला येतो. हस्त नक्षत्र जे आहे तर त्या नक्षत्रासाठी जाई हा वृक्ष सांगितलेला आहे. आणि जाई हा वृक्ष नाही आहे, जाईची वेल असते. काही ठिकाणी वेली पण सांगितलेल्या आहेत. तर ह्या जाईचा वेल जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर अंबष्ठ आणि रिठा ही दोन पर्यायी झाडं त्याच्यासाठी सांगितलेली आहेत. तर ही दोन झाडं किंवा जाई हा वृक्ष जर तुम्हाला मिळाला तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल. चित्रा नक्षत्र जे आहे तर चित्रा नक्षत्रासाठी तुम्हाला बेल हा वृक्ष सांगितलेला आहे. तो सहज सर्वत्र उपलब्ध असलेला वृक्ष आहे, तरी सुद्धा त्याचं रोपच लावायचं, ते मोठं करायचं आणि मग ते जमिनीत नेऊन लावायचं. उभ्या एखाद्या वृक्षापाशी जाल आणि त्याच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न कराल तर ते शक्य होणार नाही. जोपर्यंत तुमची स्पंदनं त्या वृक्षाच्या स्पंदनांशी जुळत नाहीत तोपर्यंत तो वृक्ष तुम्हाला काही देणार नाही. आणि नक्षत्राकडून येणारी ही ऊर्जा आहे, त्या देवतेकडून येणारी स्पंदनं आहेत, ती त्या वृक्षांमध्ये उतरतात आणि ती तुम्हाला मिळतात. आणि म्हणून तुम्ही पहा, मोठ्या मोठ्या संतांचा सुद्धा सरळ सरळ वृक्षांशीच संबंध आहे. अक्कलकोट महाराज तर वडाच्याच झाडाखाली कायम त्यांचं वास्तव्य होतं. साईबाबांच्या दारामध्ये गोड चवीचा कडुलिंब होता आणि अजूनही आहे म्हणजे शिर्डीमध्ये तो. त्याचबरोबर गौतम बुद्धांना ज्ञान सुद्धा बोधी वृक्षाखाली प्राप्त झालं. आणि वृक्षाच्या खाली बसण्याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला स्वच्छ सुंदर हवा तर मिळणारच आहे. काही वृक्ष तुम्हाला पूरक आहेत की जे प्राणवायू देणारे आहेत आणि शिवाय ह्या ऊर्जा मिळणार आहेत. आणि म्हणून या वृक्षांची निवड आमच्या ऋषीमुनींनी केली आणि त्यांच्या आश्रमांमध्ये या सगळे वृक्ष हे लावलेले असायचे. स्वाती नक्षत्राचा जो वृक्ष आहे तो अर्जुन वृक्ष सांगितलेला आहे, अर्जुन सादडा. त्याचाही रोप प्रयत्न केला तर तुम्हाला मिळू शकेल, पण तो उपलब्ध नसेल तर पर्यायी तुम्हाला तुळस सांगितलेली आहे. स्वाती नक्षत्राच्या लोकांनी निदान तुळस तर जोपासावीच जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने, कारण ती नित्य आणि आपल्याला सहज उपलब्ध असलेली आहे. अर्जुन वृक्ष मिळाला तर तो नक्कीच तुम्हाला लावून त्याची सेवा करता येईल. जे उपलब्ध असेल त्यानुसार त्याची सेवा करायची. आता ह्या वृक्षाची सेवा करायची म्हणजे काय करायचं, याच्या देवता कोणत्या, त्याचं काय, हे सगळं मी नक्षत्रांच्या देवता जेव्हा सांगेन त्यावेळेला हे सगळं तुम्हाला मी पुढचं सांगणार आहेच. विशाखा नक्षत्र जे आहे तर ह्या विशाखा नक्षत्राची देवता वृक्ष जो आहे तो नागकेशर आहे. आणि नागकेशर हा जर तुम्हाला सहज उपलब्ध नसेल, नागकेशराचं झाड जर सहज उपलब्ध नसेल तर त्याला पारिजातक हा वृक्ष पर्यायी वृक्ष म्हणून सांगितलेला आहे. दोन्हीपैकी कुठलंही एखादं रोप तुम्हाला नक्कीच मिळू शकेल आणि तुम्ही त्याचा वापर नक्की करू शकाल. अनुराधा नक्षत्राचा पण नागकेशरच आहे आणि अनुराधा नक्षत्राला मात्र नागकेशर नसेल तर पर्यायी वृक्ष बकुळ सांगितलेला आहे. बकुळ जर बकुळीचं झाड आता खेडेगावांमध्ये तुम्हाला सहज मिळू शकेल, पण शहरामध्ये बकुळीचं झाड मिळणं अवघड आहे. पण रोप मिळण्याची शक्यता असते. आपण त्याची जर कुठून तरी ते रोप पैदा केलं तर बकुळ हा वृक्ष आहे मोठा आणि तो खूप मोठा होतो, त्यामुळे घरात लावणं काही शक्य नाही. जेवढं मोठं करता येईल घरात तेवढं करायचं आणि पुन्हा योग्य ठिकाणी नेऊन बाहेर नेऊन लावायचं. ज्येष्ठा नक्षत्र, ज्येष्ठा नक्षत्र जे आहे त्या नक्षत्राला सांबर हा वृक्ष सांगितलेला आहे. सांबर वृक्ष जर तुम्हाला सहज उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी देवदारूचा वृक्ष जो आहे तर तो वृक्ष त्याला पर्यायी वृक्ष आपल्याला सांगितलेला आहे, देवदारू वृक्ष.
मूळ नक्षत्र जे आहे तर त्याच्यासाठी राळ नावाचा वृक्ष आहे आणि राळ जर उपलब्ध नसेल तर देवबाभूळ हा त्याला पर्यायी वृक्ष सांगितलेला आहे. पूर्वाषाढा नक्षत्राला मात्र इथे वेत हा वृक्ष सांगितलेला आहे. मगाशी वेळू सांगितलं पुनर्वसू नक्षत्राला, पण पूर्वाषाढाला वेत सांगितलंय. वेत हा भरीव असतो आणि म्हणून त्याची उपलब्धता सहज होत नाही, पण वेताचं रोप मिळालं तर त्याचा जास्त उपयोग आहे. आणि वेत जर तुमच्याकडे नसेल तर अशोक हा त्याला पर्यायी वृक्ष सांगितलेला आहे. अशोकाचं झाड हे वृक्ष तुम्हाला पर्यायी आहेत. उत्तराषाढा नक्षत्राला फणस हा वृक्ष सांगितलेला आहे, त्याला पर्यायी वृक्ष दिलेला आहे, कारण फणस सहज आणि सगळीकडे उपलब्ध आहेत. पण फणसाचं बी लावून त्याचं झाड करून ते आपल्या शेतात, बागेत, अंगणात कुठेतरी लावायचं आणि कारण ते मोठं झाड आहे. आणि शहरात असाल तर कुंडीमध्ये लावायचं आणि मोठं झाल्यानंतर योग्य जागी नेऊन लावायचं. हा वृक्ष सांगितलाय फणस. श्रवण नक्षत्राला रुई हा वृक्ष सांगितलेला आहे. रुईला पर्यायी वृक्ष त्यांनी दिलेला नाही. धनिष्ठा नक्षत्राला मात्र शमी हा वृक्ष सांगितलेला आहे. शमीचं रोप आणि झाड सहज उपलब्ध आहे. गणपतीला आपण शमी वाहतो आणि त्यामुळे शमीची उपलब्धता होते, तर त्यांनी शमीचं झाड लावावं. शततारका नक्षत्राचा वृक्ष कदंब किंवा कळंब हा सांगितलेला आहे. कळंब मोठं झाड आहे, कदंबाचा वृक्ष मोठा आहे, पण सहसा सगळीकडे उपलब्ध आता शहरात मिळणं मुश्किल आहे. परंतु तुम्हाला रोपवाटिकेमध्ये हा कदंब वृक्ष नक्की मिळेल आणि ते आणून आपल्या इथे लावून त्याची जोपासना करा. त्या वृक्षाशी आपलं एक नातं निर्माण करा, तरच तुम्हाला तो विश्वातून येणारी ऊर्जा तुमच्यापर्यंत नक्की पोचवेल. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र जे आहे, पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचा वृक्ष आम्र म्हणून सांगितलेला आहे. सहज सगळीकडे उपलब्ध असलेला वृक्ष आम्र. पण हा लक्षात ठेवा, कलमी आंबा नव्हे. पूर्वी याला आपण रायवळ आंबा म्हणायचो, गावठी आंबा, तर तो आम्रवृक्ष आणि तो वृक्ष ह्या नक्षत्राचा आहे, पूर्वा भाद्रपदाचा. उत्तरा भाद्रपदाचा वृक्ष आहे कडुलिंब. कडुलिंब हाही सहज उपलब्ध असलेला वृक्ष आहे. घरात लावू शकता, नंतर तो कुठेही लावला तरी जास्तीत जास्त ऑक्सिजन देण्याचा काम हे झाड करतं, हवा शुद्ध करतं. त्यामुळे घराच्या आसपास कुठेही जवळात जवळ लावायला ते हरकत नाही कडुलिंबाचं झाड.
आणि शेवटचं नक्षत्र आहे रेवती. या रेवती नक्षत्राचा वृक्ष आहे मोह, मोहाचं झाड. पण हे घराजवळ नको, कारण हे मादक झाड आहे. या मोहाच्या वृक्षापासनं आणि त्याच्या फुलांपासनं मोहाची दारू बनवतात, मदिरा निर्माण करतात त्याच्यापासनं. हे मोहकच झाड आहे आणि म्हणून त्याला मोह म्हणतात. आणि हा वृक्ष आहे, त्याचे बाकीचे उपयोग आहेत, तो एक उपयोग सोडला तर, परंतु हा मादक वृक्ष घराजवळ नसावा असं आपल्या शास्त्रात सांगितलंय, म्हणून तो मात्र थोडा लांब लावावा, आधी त्याचं रोप वाढवा. या सगळेच आत्ता मी जी तुम्हाला झाडं सांगितली ही सगळी तुमच्या नक्षत्राशी निगडीत आहेत आणि नक्षत्राशी निगडीत असल्यामुळे साहजिकच त्या नक्षत्रांची ऊर्जा त्या झाडांना मिळते आणि त्या झाडांपासून तुम्हाला मिळते. ती मिळेल ती मिळेल, त्याच्याशिवाय ह्या झाडांमुळे निसर्गाची हानी तर होणार नाहीये. आपण पर्यावरणाला पूरक असंच हे काम करणार आहोत. आणि त्या झाडाशी एकदा तुमचं नातं निर्माण झालं की त्या झाडापाशी जाऊन बसा, तुम्हाला शांत वाटेल. तिथे शक्य असेल उपासना करा. अगदी नुसतं बसलात तरी सुद्धा ती ऊर्जा तुम्हाला तिथे प्राप्त होणार आहे. तुमच्या काही प्रश्न अडलेले असतील त्याची उत्तरं तुम्हाला सहज तिथे तुमच्या डोक्यात येऊन त्याचाही तुम्हाला उपयोग होणार आहे. आणि ह्या वृक्षांबरोबरच या नक्षत्रांच्या देवता कोणत्या आहेत आणि त्यांची तिथे उपासना काय करायची हे मी सांगेन पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.